घटना आहे गडचिरोलीची. विजापूर चकमक गुंडीपुरी आरपीसीचा मिलिशिया प्लाटून कमांडर वेल्ला वाचम चकमकीत मारला गेला. त्याच्यावर थेट तीन लाखाचे बक्षीस होते. विजापूर जिल्ह्यातील बेंद्रे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील केरपे तोंडसपारा येथील जंगलात माओवादी असल्याची गुप्त माहिती मिळताच बेंद्रे पोलीस ठाणे आणि छसब सातवी वाहिनी ई कंपनी कॅम्प नुगूर यांच्या संयुक्त पथकाने माओवादी विरोधी मोहीम हाती घेतली होती. ऑपरेशन दरम्यान संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास केरपे आणि तोंडसपाराच्या मध्य पूर्वेकडून घातपातात बसलेल्या माओवाद्यांनी पोलीस दलावर अंधाधुंद गोळीबार केला. त्यानंतर सुरक्षा दलांनी प्रत्युत्तर एक माओवादी ठार केला. चकमकीच्या ठिकाणाहून एक नंबर तीनशे पंधरा बोरची रायफल, पिस्तूल, स्फोटके आणि इतर घातकी साहित्य जप्त करण्यात आले. पोलीस अधीक्षक विजापूर डॉक्टर जितेंद्र कुमार यादव यांनी सांगितले की बेंद्रे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील केरपे तोंडसपारा जंगलात माओवाद्यांच्या बद्दल उपस्थितीच्या गुप्त माहितीवरून बेंद्रे पोलीस स्टेशन आणि C A F nine oblique E C O Y यांचे पथक माओवाद्यांच्या कारवाईसाठी निघाले होते, अशी माहिती दंतेवाडा परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक श्री कमलोचन कश्यप आणि विजापूरचे पोलीस अधीक्षक डॉक्टर जितेंद्र कुमार यादव यांनी एन्काउंटर बाबतीत माहिती दिली. आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली आहे.
Speed news Bharat.